अवैध मुरुम वाहतूक करणारा हायवा महालक्ष्मी चौकामध्ये पोलिसांनी पकडला. यावेळी मोठा ऐवज पोलिसांनी जप्त केल्याची घटना घडली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवैध वाळू, मुरुम, राख उत्खनन व वाहतूक करणाऱ्या विरोधात बीड पोलीस अधीक्षकांनी संबंधित पोलीस ठाणे अंतर्गत कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याच अनुषंगाने आज आठ फेब्रुवारी रोजी शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये बेकायदेशीर धंद्यावर कारवाई होत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे यांच्या टीमने पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराने माहिती दिली की महालक्ष्मी चौकात बीड बायपास रोडने काही हायवा गाड्या बेकायदेशीररित्या मुरुम उत्खनन करून वाहतूक करत आहेत, अशी माहिती मिळाली असता जालना रोडवरील महालक्ष्मी चौकात एक हायवा भारत बेंझ कंपनीची बीडच्या दिशेने येत असताना दिसला. या हायवा गाडीला पोलिसांनी थांबवले असता त्यामध्ये अवैध मुरुम असल्याचे व गाडीच्या चालकाकडे रॉयल्टी पावती किंवा गाडीची कागदपत्रे मिळून आली नाहीत. गाडी कोणाची आहे असे विचारले असता चालकाने कोणाच्या नावावर आहे हे मला माहीत नाही असे उत्तर दिल्याने तो हायवा बाळराजे दराडे यांनी ताब्यात घेतला व पुढील कारवाईसाठी पोलीस ठाणे बीड ग्रामीण येथे आणण्यात आला. पुढील कारवाईसाठी तहसील कार्यालय व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना पत्रव्यवहार केला आहे. साधारण मुरुम व हायवा असे पकडून अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत, सहाय्यक पोलीस अधीक्षक सचिन पाटकर, पोलीस उपाधीक्षक विश्वंभर कोल्डे, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे, पोलीस हवालदार मोराळे, पोलीस हवालदार मस्के, पोलीस नाईक नामदेव सानप, कृष्णा जायभाय यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईने वा हवेत वाळू, मुरुम, राख उत्खनन वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस हे करत आहेत.